श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा मे शुक्रवारी अक्षय तृतीया ही आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय करायचा आहे, फक्त आपल्याला मूठभर तांदूळ लागणार आहेत आणि ते आपल्याला माता लक्ष्मीला कशा प्रकारे अर्पण करायचे आहेत, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपले जे काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशीच अवश्य करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर हिंदू धर्मात विविध सण साजरे केले जातात, त्यात काही सणांना विशेष असे महत्त्व आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा म्हणजेच अक्षय तृतीया हा एक महत्त्वाचा सण आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया मोठ्या उत्साहात आपण साजरा करत असतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश, त्याचप्रमाणे सोने खरेदी करणे, नवे वाहन किंवा एखादा जर आपल्याला व्यवहार करायचा असेल तो देखील या दिवशी केला तर आपल्याला त्याचा शुभ परिणाम पाहायला मिळतो. तसेच जर आपल्याला गाडी खरेदी करायची असेल, नवीन घर खरेदी करायचं असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि पूर्ण दिवस आपण कोणताही मुहूर्त न पाहता पूर्ण दिवस कधीही कोणतेही व्यवहार आपण करू शकतो. इतका महत्त्वाचा हे अक्षय तृतीया आहे. तसेच अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. द्वापर युगाच्या शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतार, हयग्रीव परशुराम यांचा अवतारही या स्थितीला झाला होता. तसेच अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. त्या दिवशी तुम्ही कॅलेंडर न पाहता शुभ कार्य देखील करू शकता. अक्षय तृतीयेला खूपच महत्त्व आहे. दहा तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया आलेला आहे. तर या दिवशी आपण शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण जेव्हा आंघोळ करू त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा काळे तीळ असतील तर ते देखील टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. कारण दिवसभर आपल्या अंगावरती जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास खूप आपल्याला मदत होते आणि पूर्ण दिवस आपल्याला प्रसन्नेमध्ये जात असतो. म्हणून अंघोळीच्या पाण्यामध्ये शक्यतो ह्या काही वस्तू आहेत तर आवर्जून टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण स्वच्छ कपडे घालायचे आहेत. या दिवशी बघा तुम्हाला शक्य असेल तर लाल कपडे घालायचे आहेत. जर लाल कपडे घालणे शक्य नसेल तर तुम्ही सफेद कपडे घालू शकता किंवा गुलाबी कपडे अवश्य घालायचे आहेत. त्याचप्रमाणे सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे, कारण सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्याला मान सन्मान प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी बघा गरजू व्यक्तींना काही दान जर आपण केलं तर त्याचं देखील आपल्याला खूप पुण्य लागत असतं. म्हणून या दिवशी शक्यतो तुम्हाला दान करायचं असेल तर काही ना काही वस्तू ही अवश्य दान करायची आहे. तसेच अक्षय तृतीयेला अन्नपूर्णा देवीचा देखील जन्मदिन मानला जातो असं शास्त्रामध्ये आख्यायिका आहे. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर बघा या उपायासाठी आपण सकाळी आपले सर्व नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपलं देवघर आहे तर तिथे आपण तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यापूर्वी आपली तुळशी माता आहे तर तुळशीजवळ देखील आपण एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि स्वतःभोवती तीन वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा मग आपल्या देवघर देवघरासमोर येऊन बसायचं आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळी करत असाल तर खूपच चांगला आहे किंवा फक्त दुपारी तुम्ही हा उपाय करायचा नाही, कारण साडेबारा नंतर कोणताही उपाय करायचा नसतो. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी उपाय करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय तिन्ही संध्येच्या वेळेस करू शकता. तर बघा आपल्या देवघरासमोर आपण प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांचा मंत्र देखील म्हणायचा आहे. ओम गम गणपताय नमः हा मंत्र म्हणून त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला देखील अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जाप करून अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा एक लाल कप लाल कापड असेल तो आपल्या चौरंगावरती किंवा पाटावरती टाकायचा आहे, पसरवायचा आहे आणि त्याच्यावर माता लक्ष्मीची मूर्ती ही आपल्याला ठेवायची आहे. कारण बघा लाल रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून लाल कापडावरतीच आपण माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांना पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पा आहेत तर त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, तर त्यांना जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे आणि दुर्वा असतील तर ते अर्पण करायच्या आहेत. आणि माता लक्ष्मी आहे तर माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही लाल गुलाब असेल तर लाल गुलाब हा माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. धूप दीप दाखवायचा आहे, ओवाळायचा आहे त्यांना.
मग तुम्ही खिरीचं देखील नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, परंतु त्या खीरमध्ये थोडंसं केशर हे अवश्य टाकायचं आहे, कारण माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अवश्य खीर, तांदळाचीच खीर अवश्य बनवायची आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की जे तांदूळ आहेत ते आपल्याला मुठभर तांदूळ लागणार आहेत, म्हणजे त्यांना आपण अक्षता असं म्हणतो. तर ते तांदूळ आहेत तर ते फुटलेले तुटलेले घ्यायचे नाहीत, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, फक्त मुठभर तांदूळ आपल्याला लागणार आहेत. तर ते तांदूळ घेतल्यानंतर आपण थोडंसं हळदीचं पाणी करायचं आहे आणि त्या हळदीचं पाणी त्या तांदळांना लावायचं आहे, म्हणजे ते तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे लाल कलरचा रेशमी कापड असेल तर ते घ्यायचं आहे. जर लाल कलरचं नसेल तर पिवळ्या कलरचं देखील चालेल किंवा गुलाबी कलरचं देखील चालेल, परंतु ते तो कापड आहे तर तो रेशमी असावा. तो आपण चौरंगावरती ठेवायचा आहे. त्याच्यावरती हे जे तांदूळ आपण घेतलेले आहेत म्हणजे अक्षता घेतलेल्या आहेत मूठभर, तर त्या अक्षता आहेत तर त्या आपल्याला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्याची अशी आपल्याला एक पुरचुंडी करून घ्यायची आहे. आणि मग ती आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या तिथे समोर आपल्याला ही पुरचुंडी ठेवायची आहे आणि त्या पुरचुंडीला देखील आपण दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. नंतर बघा, महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बोलू शकता, पठण करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील लावून हे श्रवण केलं तरी देखील चालेल किंवा कनकधारा स्तोत्र हे देखील तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजे एक एक वेळा तुम्ही पठण केलं तरी देखील चालेल. ते जमत नसेल तर मग तुम्ही महालक्ष्मी अष्टक हे तर खूपच सोपं आहे, हे दोन मिनिटं पण याला लागत नाही, तर महालक्ष्मी अष्टक म्हटलं तरी देखील चालेल. या तिन्हीपैकी कोणतेही एकाचं तुम्हाला पठण हे अवश्य करायचं आहे. त्यापूर्वी बघा, तुम्ही हे जेव्हा पठण करत असाल त्यावेळेस जे तांदळाची पुरचुंडी आहे ती तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर ती घेऊनच तुम्ही हे पठण करायचं आहे, कारण हे जे तांदूळ आहे तर ते आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत. हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर बसून हात जोडायचे आहेत आणि जी काही आपली इच्छा आहे, जी काही आपली मनामध्ये संकल्पना आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, धनहानी होत आहे, पैसा येतो परंतु तो पैसा टिकत नाही, तर माता लक्ष्मी ही माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करा, माझ्या घरामध्ये स्थिर राहा आणि माझे जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होऊ द्या, माझ्या घरात सुख समृद्धी ना-, नांदू द्या, माझ्या घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य हे चांगले राहू द्या.
घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासू नये. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण मनापासून श्रद्धेने माता लक्ष्मीला तुमच्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. त्याच्यानंतर बघा, ही जी पुरचुंडी आहे तर ती तुम्ही तुमच्या जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये ही पुरचुंडी तुम्हाला व्यवस्थित अशी ठेवायची आहे किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील गल्ल्यामध्ये ही पुरचुंडी तुम्ही ठेवायची आहे. आणि बघा, जेव्हा परत पुढल्या महिन्यामध्ये पौर्णिमा येते किंवा तुम्ही दिवाळीच्या वेळेस देखील ही जी पुरचुंडी आहे तर ती काढायची आहे, तिला दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि पुन्हा तुम्ही ती तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवली असेल गल्ल्यामध्ये तरी देखील तिथे तुम्ही पुन्हा ठेवायची आहे. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच बघा, या दिवशी आपण कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाला त्रास होईल असं बोलायचं नाही, कारण आपल्याला माहीत नाही की माता लक्ष्मी ही कोणत्याही स्वरूपामध्ये येऊ शकते. म्हणून आपण या दिवशी आपले नित्यकर्म आहे तर ते करायचे आहेत. कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी दान अवश्य करा, कारण अक्षय तृतीयेला जर आपण दान केलं तर आपल्याला खूप सारं पुण्य हे प्राप्त होत असतं. तर बघा, अत्यंत प्रभावी असा ह्या तांदळाचा आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.